माधुरी हत्तीणीच्या हस्तांतरणावरून सुरू असलेल्या वादात आता मोठी घडामोड झाली. सोमवारपासून सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल केली जाणार आहे. या संदर्भात नांदणी मठ, राज्य सरकार आणि वनताराकडून संयुक्त बैठक मुंबईत पार पडली. या बैठकीमध्ये याचिकेच्या मसुद्यावर अंतिम शिक्कामोर्तब करण्यात आला असून सोमवारच्या सुनावणीसाठी सर्व तयारी पूर्ण करण्यात आली. तर नेमका काय घटनाक्रम आतापर्यंत माधुरी हत्तीणीच्या संदर्भातला राहिलेला आहे. 2023 साली मठानं महादेवी अर्थात माधुरी हत्तीणीची सुटका करावी यासाठी पेटानं उच्चाधिकार समितीकडे याचिका दाखल केली. एप्रिल 2024 मध्ये उच्चाधिकार समितीच्या आदेशाविरोधात नांदणी मठाची मुंबई उच्च न्यायालयात नांदणी मठानं धाव घेतली. 3 जून 2025 ला उच्चाधिकार समितीचा माधुरी हत्तीणीला गुजरात येथील वनतारामध्ये नेण्याचा निर्णय झाला. 16 जुलै 2025 ला माधुरी हत्तीणीला वनताराकडे हस्तांतरित करण्याचा उच्च न्यायालयानं निकाल दिला. 28 जुलै 2025 ला हत्तीणीला वनताराकडे सोपवण्याचा आदेश आला. आदेशानुसार नांदणीतून वनताराकडे घेऊन जात असताना जनभावनेचा उद्रेक झाला. माधुरी हत्तीणीला पुन्हा परत आणण्यासाठीचा लढा सुरू झाला.